नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 99, नागेश्वर तीर्थ महात्म्यवर्ण. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडेय ततो गच्छन् महिमापालन नर्मदा दक्षिणे तट स्थापित वासुकीश तू समस्ताघौघ नाशनम. मुनिश्रेष्ठ मार्कंडेय राजेंद्र, त्यानंतर श्री नर्मदा तटात स्थापित समस्त पापांचे विनाशक वासुकीश सर्व महादेव तीर्थास जावे. राजा युधिष्ठिर विचारले, पूज्य गुरुदेव, श्री नर्मदाच्या तटात दक्षिण तटावर कोणत्या कारणास्तव वासुकीची स्थापना झाली ते मला विस्ताराने कथन करावे. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय दिले, एकदा श्री शिवशंभूने नृत्य केले. त्या श्रमामुळे उत्पन्न झाले गंगाजल मिश्रित स्वेदबिंदू ओघळू लागले. श्रीशंकराच्या मस्तकातून गळणाऱ्या घामा सर्प पिऊ लागला. हे भरत वंशोत्पन्न राजा, त्यानंतर गंगा देवी त्या सर्पावर क्रोधित झाली. हे कुटील सर्प, तू शूद्र जंतू आहेस. तुला अजगराची योनी प्राप्त व्हावी. वासुकी म्हणाला, मी मानतो की मी पापी व अनितिमान आहे, परंतु शिव सन्मानित होते. तू माझ्यावर अनुग्रह कर. तू त्रैलोक्य पवित्र करणारी शुभ लक्षणयुक्त पुण्य नदी आहेस. संसार बंधनातून मुक्त करणारी, पीडिताला दुःख विनाशक ईश्वरी, स्वर्गद्वारी स्थित माते, तू माझ्या दया कर. तेव्हा गंगाने सांगितले, तू विंध्याचल पर्वतावर जाऊन श्री शंकराला प्रसन्न करण्यासाठी कठोर तप कर. त्यानंतर माझ्या आज्ञेनुसार तुला निज भावरूप स्वस्थान पुन्हा प्राप्त होईल. मुनिश्रेष्ठ मार्कंडेय दिले. तेव्हा वासुकीने उत्तम विंध्य पर्वतावर श्री शंकराच्या आराधनेस उद्युक्त होऊन तपाला प्रारंभ केला. त्याचे नित्य डमरू घेतलेले त्रिनेत्री महादेवाचे ध्यान केले. शतवर्ष पूर्ण झाल्यावर सद्गुरू भगवान श्री शंकराने त्याच्या प्रसन्न झाले. तेव्हा त्याच्याजवळ प्रगट होऊन श्री शंकर त्याला अत्यंत दुर्मिळ वाणीने वदले, वत्स सर्प, तू माझ्या कृपेस योग्य आहे. यथेष्ट वर माग. तेव्हा वासुकीने सांगितले, हे श्री शंकरदेव, जर आपण माझ्या प्रसन्न आहात तर आपल्या कृपेने मी निष्पाप व्हावे, तसे सर्व पापविनाशक एखादे तीर्थ मला सांगावे. ईश्वर वदले, महाबलवान सर्प, तू कल्याणकारी श्री नर्मदा तटावर जाऊन तिच्या दक्षिण मुख्य तटावर विधिपूर्वक स्नान कर. असे सांगून श्री श्री शंकर भगवान तेथून अंतर्धान पावली. वासुकीने अजगराच्या रूपातच श्री नर्मदा जलात प्रवेश केला. त्याच्या मार्गाने गंगेचा उत्तम प्रवाह उत्पन्न झाला. सर्व सर्व श्री नर्मदा जलात निष्पाप झाला. युधिष्ठिर, तिथे श्री नर्मदा शंकराची स्थापना झाली. त्यापासून नागेश्वर नावाचे ते तीर्थ शिवलिंग प्राप्त झाले. त्याने श्री शंकराला मधाने स्नान घाले. मधु स्नानाने मनुष्य निःशेष त्वरित निष्पाप होते. हे पार्थ, जे निपुत्रिक इथे गमनात जे निपुत्रिक इथे संगमात स्नान करतात त्यांना कार्तिक वीर्यासमान बलशाली गुणवान श्रेष्ठ पुत्र प्राप्ती. तिथे ते सर्व उपवास करून पितृश्राद्ध करतात. हे राजकुमार, हे ते श्राद्ध करतानाच पितृगणांना नरकातून मुक्त करतात. त्यांच्या वंशात आणि बंधुवर्गात सर्पाचे भय नसते. त्याचे निर्दोष कुल नागदेवांच्या कृपेने प्रसन्न झाले आहेत. हे राजश्रेष्ठ, तुमच्यावरील स्नेहाने मी तुम्हाला कथन केले, ते तुम्हाला सांगितले. हा स्कंद पुराणातील रेवाखंडच्या पूर्वातील नागेश्वर तीर्थ महात्म्य नावाचा 99 अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.